नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत. शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करत आहोत. मित्रांनो, वाचताना काही आवडलं, काही खटकलं तर ते नक्की कमेंट करून सांगा. जर आवडलं तशी कमेंट असेल तर प्रोत्साहन मिळतं आणि जर काही खटकत असेल तर त्यामध्येही सुधारणा करण्यासाठी वाव असतो आणि म्हणून नक्की तुमचं मत कमेंट करून सांगत जा. आपण मृत्युंजयमधील कर्ण सहा. आमच्या पर्णकुटीत बाबांनी आणलेली अनेक प्रकारांची, अनेक आकारांची धनुष्य होती. का कुणास ठाऊक, पण जेव्हा मी पहिल्या प्रथम त्यातील एक धनुष्य पाहिलं तेव्हा त्याबद्दल मला वाटलेलं आकर्षण विलक्षण होतं. त्याची कपोताच्या मानेसारखी वळण घेतलेली धनुकली नि नुसती नखांनी छेडलं तरी झनकार करणारी प्रत्यंचा मला अतिशय आवडली होती. बाबांच्या हातातून जवळजवळ मी ते हिसकावूनच घेतलं. हातात ते नाचवीत, उड्या मारीत अंगणात शेप घोड्याच्या शेपटीशी खेळत असलेल्या शोनाजवळ मी क्षणात आलो. तो घोड्याच्या शेपटीच्या झुपकेदार गोंड्यातील चमकदार नि लांब केस काढण्यात गुंतला होता. काहीतरी गुणगुणत होता. त्याला ते धनुष्य दाखवीत मी म्हणालो, शोना, हे बघ आपलं खेळणं. आता घोड्याचे केस उपटायचं सोडून दे. आतापासून आपला नवा खेळ सुरू. त्यानं हातातील केस झटकन फेकून दिले. बघू बघू म्हणत मोठ्या उत्सुकतेनं तो नाचतच माझ्याजवळ आला. माझ्या हातातील धनुष्य त्यानं आपल्या हातात घेतलं आणि डोळे मोठे करून तो म्हणाला, बरंच जड आहे की रे हे. हट, हे कसलं जड, आण इकडं आणि त्यातून एक बाण घेऊन ये. मी त्याला बाण आणायला पिटाळला. दादाला बाण द्या, दादाला बाण असं म्हणत तो ओरडतच आत पळाला. मी माझ्या उत्तरीयानं त्या धनुष्याच्या दंडावरची धूळ हळूवारपणे पुसली. हातात ते पेलून पाहिलं. इतक्यात शोन एक बाण घेऊन उड्या मारीत बाहेर आलाही. माझ्या हातात तो देऊन समोरच्या वडाच्या झाडाकडं बोट दाखवीत म्हणाला, दादा, मार बघू त्या झाडात हा बाण. मी झटकन प्रत्यंचा चढविली आणि बाण लावून ती ताकदीनं खेचली. एका ठिकाणी हात स्थिर करून डावा डोळा मिटून ती सोडून दिली. खंड्या पक्षाच्या झेपेसारखा तो बाण एका रेषेत सरळ पुढे गेला आणि कचकन पुढच्या वडाच्या झाडीत घुसला. क्षणभरातच बाण घुसला होता त्या जागेतून दूधवर्णी रस ठिपकू लागला. शोण टाळ्या पिटून उड्या मारू लागला. माझा वेध त्याला आवडला होता. त्या दिवसापासून माझा आणि शोनाचा एक नित्याचा खेळ झाला होता. आकाशात भराऱ्या मारणाऱ्या शेन पक्षाला बाणानं अचूक टिपणं, वाऱ्याच्या झोताबरोबर इकडं तिकडं हलणाऱ्या शेंड्यावरच्या आम्रफलाचा देठ तोडणं, एकाच वेळी दोन बाण सोडून दोन वेगळी वेगळी लक्ष साधणं, असे विविध खेळ स्वतःला विसरून आम्ही घटकान घटका खेळू लागलो. या सगळ्या खेळांचे पंच होते आमचे बाबा. ते सांगतील तेवढ्या गोष्टी आम्ही दोघं नम्रपणे पाळीत होतो.
पण माझ्या मनात नेहमी एक विचार येई, आपणाला हवा तसा आणि हवा त्या ठिकाणी बाण सोडता आला पाहिजे. लक्ष न पाहता नुसत्या आवाजाच्या रोखानं बाण सोडता आला पाहिजे. साळिंद्र प्राणी जसा आपल्या संरक्षणासाठी आपल्या अंगावरील शे दोनशे नलिका एकाच वेळी सोडू शकतो, तसं आपणालाही असंख्य बाण एकाच वेळी सोडता आले पाहिजे. धन्यवाद.